Hi friends, Marathi Education with Me या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे, जिथे आपण बघत असतो रोज नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, तेही अगदी सोप्या पद्धतीने आपल्या मराठी भाषेतून. तर फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मराठी सुंदर प्रेरणादायी विचार. चला तर व्हिडिओ सुरू करूया. माणसाने नेहमी वेळेसोबत चालावे, काळानुसार बदलावे, परंतु आपल्या संस्कारांना शेवटपर्यंत आपल्यासोबत ठेवावे. नेक्स्ट बघूया. छोट्या छोट्या गोष्टीतही भरपूर आनंद घेता येतो, फक्त मन समाधानी असलं पाहिजे. नेक्स्ट बघूया. प्रत्येक गोष्टीची नक्कल करता येते, पण चारित्र्य आणि ज्ञानाची नक्कल करता येत नाही. ते एकतर कमवावे लागते किंवा मिळवावे लागते. नेक्स्ट बघूया. आयुष्यात कधी वाईट दिवस आला तर तो दिवस वाईट होता, आयुष्य नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. नेक्स्ट बघूया. वाईट वेळ असताना साथ सोडलेल्या लोकांचे नेहमी आभार माना, कारण त्यांना विश्वास होता तुम्ही एकटे लढू शकता. नेक्स्ट बघूया. समाधान म्हणजे अंतःकरणाची संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती सापडते तो खरा सुखी माणूस आहे. नेक्स्ट बघूया. माणसानं श्रीमंतीचं कौतुक जरूर करावं, पण साधेपणाला दारिद्र्य कधीच समजू नये. नेक्स्ट बघूया. आयुष्य म्हणजे अनुभव, प्रयोग, अपेक्षा यांचे समीकरण आहे. कालचा दिवस हा प्रयोग असतो, उद्याचा दिवस ही अपेक्षा असते. नेक्स्ट बघूया. जे बदलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा, जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जा, पण स्वतःला आनंदी ठेवा. नेक्स्ट विचार आपण बघणार आहोत. जगात सुंदर काय असेल तर ते आपले मन, आपला दृष्टिकोन, आपले विचार, आपले वागणे आणि काही न लपवता मनमोकळे जगणे.
यातच खरी सुंदरता आहे. तर फ्रेंड्स, आज आपण दहा मराठी सुंदर असे प्रेरणादायी विचार बघितले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन युजफुल अँड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, सोबतच बेल आयकन जरूर प्रेस करा, जेणेकरून माझा